पुणे श्लोक हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता विद्यापीठ संकुल व संलग्नित महाविद्यालयाकडील अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या डब्ल्यू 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 डॉट एस डॉट डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाइन अर्ज करावा परीक्षा वेबसाइट ऑनलाइन प्रमाणीद्वारे घेतली जाणार आहे प्रवेश पूर्व परीक्षा ऑनलाइन नोंदणी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पर्यंत अर्ज करता येईल प्रवेश पूर्व परीक्षेची पूर्वतयारी सराव चाचणी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे अंतिम प्रवेश पूर्व परीक्षा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतली जाईल प्रवेश पूर्व परीक्षा शुल्क पाचशे रुपये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अभ्यासक्रमांची प्रवेशपूर्व परीक्षा द्यायची असेल त्यांनी प्रत्येक अभ्यासक्रमासाठी दोनशे रुपये अधिक ते शुल्क भरावे लागेल अधिक माहितीसाठी संपर्क करा नव्वद सदुसष्ट चौतीस पंच्याऐंशी शून्य पाच किंवा चौऱ्याण्णव वीस शून्य एक एकाहत्तर सदोतीस या क्रमांकावर